आमचं हे पूर्ण पडलेलं आहे मित्रांनो. इथे decoration केलेलं आहे पूर्ण ऑफिसमध्ये, तर तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, इथे बघा, प्रत्येकजण इथे काम करतोय. आणि तुम्हाला कुठलं राज्य आलेलं आहे? कोलकाता. कुठला? वेस्ट बेंगॉल. तर तुम्ही काय हावडा ब्रिज बनवताय? हावडा ब्रिज. वा वाव, त्यांना तर आपलं महाराष्ट्रच आलेलं आहे, महाराष्ट्र राज्य. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट रोजी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे आमच्या office ला देखील उद्याला सुट्टी आहे. तर आज 14 ऑगस्ट रोजी आमच्या ऑफिसमध्ये काही कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्या कार्यक्रमामध्ये आम्हीसुद्धा, आमच्या टीमने सुद्धा सहभाग घेतला आहे. तर कार्यक्रम काय असणार आहे ते तुम्हाला पुढील video मध्ये समजेलच, तर video मध्ये असेच राहा. आपलं 8:30ला राष्ट्रगीत होईल, नंतर 2 ते 5 असा कार्यक्रम असणार आहे. तर 8, 8:30 ते 2पर्यंत office चं काम असेल आणि नंतर मग पुढे कार्यक्रम सुरू होईल. तर आपण video मध्ये असेच थांबा, मजा मस्ती पुढील video मध्ये बघायला मिळेलच. तर चला भेटूया आपण पुढे.
यहाँ पे है ना office में ओपन करो, मालूम है ना क्या नाम होता है ना, प्रॉपर्टी है, प्रॉपर्टी है। आप यहाँ से काम करते हैं।
तर हे आमचं office आहे, इथे decoration केलेलं आहे पूर्ण ऑफिसमध्ये, तर तुम्ही पाहू शकता. झेंडा आहे, पूर्ण ऑफिसमध्ये असं decoration केलेलं आहे फुग्यांचं वगैरे, बघू शकता. आमच्या सेक्युरिटी मॅडम आहेत, हे फुग्यांचं decoration केलेलं आहे इथे. मित्रांनो, पूर्ण ऑफिसमध्ये असं पूर्ण प्रत्येकाच्या कॅबिनमध्ये किंवा हे असं पॅसेजला हे decoration केलेलं आहे. आणि तुम्ही त्या बघू शकता, प्रत्येकजण इथे तयारीला लागलेला आहे आपल्या decoration च्या. तर तुम्हाला दाखव मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाच्या इथे decoration ची सुरुवात झालेली आहे. तर मग टास्क असे आहेत की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये एक एक राज्य दिलेलं आहे, चिठ्ठी उडून एक एक राज्य आलेलं आहे. त्या राज्याची खाद्यसंस्कृती आपल्याला इथे प्रदर्शित करायची आहे. तर आजचं decoration सुरुवात झाली आहे. तर या टास्कमध्ये गुण असे असणार आहेत की तुमचं decoration कसं असणार आहे, तुमच्या टीम मेंबरचे सहभाग कसा असणार आहे, अजून तुम्ही बनवून आणलेले खाद्यपदार्थ टेस्ट करणार, त्याच्यावरून आपल्याला नंबर मिळणार आहेत. तर आमच्या डिपार्टमेंटची सुद्धा इथे तयारी चालू आहे decoration ची. प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरातून आम्हाला राजस्थान राज्य आलेलं आहे, तर प्रत्येकाने राजस्थानमधील जे प्रसिद्ध पदार्थ आहेत ते घरून बनवून आणलेले आहेत, तर ते आम्ही थोड्या वेळात तिथे लावणार आहोत सगळे. तर तोपर्यंत decoration ची इथे तयारी चालू आहे. तर हे बघा, इकडे decoration ची तयारी चालू आहे. इकडे अमोलदा काहीतरी बांधतोय धाग्याने आणि इकडे श्रेयस आहे. श्रेयस सुद्धा decoration ची तयारी करतोय. इकडे भाऊगोजी भाऊ आलेले आहेत तिकडून आम्हाला मदत करण्यासाठी. साक्षीताई बंदूक घेऊन आहे उभी. हां, आणि इथे decoration ची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. इथे ओढण्या आहे, लावण्याचे काम आहे. हे बाकीचं इकडे झालेलं आहे ऑलरेडी, आम्ही मगापासून करत होतो. झेंडा लावलेला आहे आपला. आणि तुम्ही बघू शकता हे या दोघींचं मगापासून इथे काय चालू आहे ते आम्हाला समजले नाही. त्यांना विचारूया तुम्ही काय काय करता आता ते सांगा. अरे दिसू दे तर. वाव, हे लाइटिंग एक नंबर. पण ती उजेडातून दिसेल काय ते? वरती उचल जरा, वरती उचल. वाव, हे बघा, यांनी मस्त बनवलेलं आहे भाऊला भाऊली. हे राजस्थानमध्ये <laughs> असे असतात. तर हे या दोघींनी बनवलेलं आहे. बाकीचं decoration हे प्रत्येकजण कामातून वेळ काढून इथे बनवत आहे. आणि पूर्ण डिपार्टमेंट म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आता सुरू झालेलं आहे decoration बनवणं, तर तेही मी तुम्हाला दाखवेन. तर हे आमचं चालू राहील. पूर्ण झाल्यावर आम्ही तुम्हाला मी तुम्हाला बाकीचं दाखवणार आहे. तर तोपर्यंत आपण बाकी डिपार्टमेंटमध्ये फिरून येऊया. तिकडे तयारी कशी चालले हे बघूया. चला. मित्रांनो, इथे सुद्धा तयारी चालू आहे decoration ची, तुम्ही बघू शकता.
अजून टाइम आहे.
तुम्हाला कुठलं राज्य आलेलं आहे? कोलकाता. कुठला? वेस्ट बेंगॉल. तर तुम्ही काय हे हावडा ब्रिज बनवताय?
हावरा ब्रिज.
वा, हावडा ब्रिज, हावरा ब्रिज खूप छान असं इथे decoration तुम्ही बघताय मित्रांनो.
बंगाल फेमस.
आणि यांनी सुद्धा decoration ची इथे तयारी केलेली आहे. आपल्या <clears throat> सगळेजण हातभार लावतायत decoration साठी. तर आपण पूर्ण झाल्यावर पुन्हा एकदा बघायला येऊया. तर तिकडे सुद्धा एक या साईडला एक decoration चालू आहे, त्यांना सुद्धा विचारूया. वाव, त्यांना तर आपलं महाराष्ट्रच आलेलं आहे, महाराष्ट्र राज्य. आणि बाप्पा इथे विराजमान केलेले आहेत. आता बाप्पा पण काही दिवसात येणार आहेत, तर त्यांनी बाप्पाचं विराजमान झालेलं आहे तिथे.
आणि इकडे सुद्धा यांनी खूप छान असं महाराजांचे गड किल्ल्यांचा देखावा इथे साकारलेला आहे. आपले लाल मातीतील बैलगाडी आहे. इथे आपले गावची संस्कृती इथे दाखवलेली आहे आपल्याला. इकडे विठू माऊली आहेत आणि इकडे हे शहराचं सुद्धा ह्यांनी decoration केलेलं आहे. हां, अच्छा, तुम्ही वारकरी. आणि इथे प्रत्येकजण आपल्या डेकोरेशनसाठी मदत करत आहे. प्रत्येकजण काही ना काही ती करताना इथे दिसत आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. आणि इथे तर आपल्या महाराष्ट्राचा नकाशा आहे. तर हे पूर्ण झाल्यावर आपण पुन्हा एकदा इथे पाहायला येऊच. तर आपण आता दुसऱ्या कॅबिनमध्ये जाऊया. खूप छान असं हे किल्ल्यांचं हे केलेलं आहे, रायगड किल्ला. मित्रांनो, आता ही दुसरी कॅबिन आहे. तर इकडे सुद्धा आपल्याला तयारी करताना हे दिसत आहेत. प्रत्येकजण इथे आपल्या कामाला हातभार लावत आहेत. तर आपण त्यांना विचारूया की तुम्हाला कुठलं राज्य आलं आहे आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहेत. हे समोर आपल्याला श्रीरामांचं पोस्टर लावलेलं दिसतंय आणि खूप छान असं इथे decoration चालू आहे. तर मी यांना विचारतो की मॅडम, तुम्हाला कुठलं राज्य आलेलं आहे आणि त्याच्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
आम्हाला आलं UP, Uttar Pradesh.
हां,
तर त्याचीच सगळी रेडी करतो आम्ही सगळं.
आणि खाद्य संस्कृती आली आहे, तर तुम्ही त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
आम्हाला जे आम्ही खाद्य बनवणार आहे ते आम्ही आता UPमध्ये भरपूर सिटी, 75 सिटी आहेत, तर त्याच्यामधले आम्ही 10-12 सिटींचे खाद्यपदार्थ जे तिकडे फेमस आहे ते आम्ही बनवलेले आहेत आणि ते जजला देणार आहेत आम्ही.
ओके, अच्छा, अच्छा, म्हणजे ही आता प्रत्येकजण इथे कामाला हातभार लावतोय, तर ती थीम काय आहे, तर तुम्ही थोडीफार सांगू शकाल का?
तर इकडे आम्ही जे केलेलं आहे रामाचं, ते अयोध्येचं मंदिर दाखवलं आहे.
ओके,
आणि इथे जे आम्ही करणार आहे पाणीपुरी स्टॉल, पान भंडार, जिकडे बनारस का पान फेमस आहे आणि पाणीपुरी तर तुम्हाला माहिती आहे UPमध्ये फेमसच आहे, आपण खातो ती मुंबईमध्ये.
ओके, हां,
आणि इथे चालू आहे ती छटपूजेची तयारी चालू आहे, जिथे UPमध्ये हा त्योहार जो असतो तो फेमस आहे.
ओके,
तर छट पूजा इथे होणार आहे आमची, तर ह्याच्यासाठी आम्ही तलाव करतोय तिकडचा.
ओके. मित्रांनो, UPमध्येही छठ पूजा खूप फेमस आहे. ते त्यांचा महत्त्वाचा सण असतो. तर इकडे त्या संबंधित तयारी चालू आहे. इकडे दादा हे तयारी करतात. तर प्रत्येकजण इथे कामाला हातभार लावतोय. अजून एक इकडे बघूया, आपल्याला इथे एक अजून डिपार्टमेंट आहे, तर ते काय काय करतायत ते त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊया. तर तुम्हाला कुठलं राज्य आलेलं आहे ते आणि त्याच्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना.
आम्हाला आहे केरला राज्याला आहे आणि आम्ही इथे एक छानसं असं आम्ही गाव दाखवलं आहे, एक समुद्र दाखवला आहे, प्लस नारळ नारळ दाखवले आहेत, आणखी खाण्याच्या काही वस्तू आहेत त्या त्या आम्ही ते नंतर आम्ही तुम्हाला दाखवतो, ते नंतर आम्ही दाखवणार असतो. त्या तुम्ही नंतर पुन्हा परत तुम्ही बघायला या, तेव्हा आम्ही दाखवू.
ओके. आपल्या डिपार्टमेंटचं नाव?
Matching department.
Okay. मित्रांनो, इथे मॅचिंग डिपार्टमेंटमध्ये केरला राज्य आलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा इथे खूप छान अशी सजावट करत आहेत. ते ते एक छोटंसं केरलामधील गाव दाखवत आहेत आणि ते तेथील जी खाद्यसंस्कृती आहे ती इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, इकडे सुद्धा खूप छान अशी तयारी होत आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कुठलं राज्य आलेलं आहे त्याच्याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती द्या.
आम्हाला पंजाब आलंय.
ओके. मित्रांनो, इथे पंजाब आलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय काय तयारी करताय याच्याबद्दल थोडंसं सांगा.
जे पंजाब कल्चरमध्ये जे सगळे काय येतं ते आम्ही कव्हर करायचा प्रयत्न केला याच्यामध्ये.
ओके, हां.
ठीक आहे, त्यांचं काय असेल, जेवणाच्या पद्धती असतील, त्यांच्या घराची टाईप्स असतील, तिकडे होणारे सण असतील.
अच्छा.
ठीक आहे.
Main golden temple.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट त्याचं जे गोल्डन टेम्पल आहे ते आम्ही ट्राय केलंय बनवायचं.
ओ वा. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता पंजाबमध्ये हे गोल्डन टेम्पल इथे फेमस आहे. तर इकडे त्यांनी हे बनवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येकजण आपलं स्वतःचं काम करून हे सगळं तयारी करत आहेत. हे बघू शकता, काही जण इथे काम करतायत आणि काही जण इथे आपल्या सणाची तयारी करतायत. तर ह्यांनी सुद्धा इथे खूप छान पद्धतीने साकार केला आहे पंजाब. तर 3 नंतर आपल्याला समजेलच प्रत्येकजणांनी किती तयारी केलेली आहे. तर ह्यांना सुद्धा खूप खूप मी शुभेच्छा देतो आणि आपण आता इथून पुढे जाऊया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इकडे प्रत्येकजण आपलं काम करत आहे आणि इकडे प्रत्येकजण आपली सजावट तिथं मदत करत आहे. खूप छान पद्धतीने असं इकडे decoration केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आणि हे खूप छान decoration. इथे आपल्याला अलकाताई आहेत, सॉरी, अल्पा शाह हे ताई इथे आहेत.
अल्पा. अल्पाशा.
तर आपल्याला ते त्यांच्या डिपार्टमेंटबद्दल थोडीशी माहिती सांगते की कुठलं राज्य आलेलं आहे तुम्हाला ते सांगा आणि जे आपले खाद्यसंस्कृती आहे तर ते त्याच्यावर चालेल, कुठल्या पण.
तो मैं गुजराती में बोलूँ कि कुछ भी बोलेंगे चलेगा?
हां, चालेल चालेल.
हम लोग को गुजरात स्टेट आया हुआ है.
ओके. हां.
गुजरात स्टेट आया हुआ है हम लोग को. तो वहाँ पे जो जो फेमस है, नवरात्रि, उत्तरायण, वो सब हम लोग ने decoration किया है.
ओके.
गुजरात के हिसाब से decoration किया है हम लोग ने.
ओके.
और फिर खाने में हम लोग का जो स्पेशलिस्ट है, चटाकेदार थेपला, सुखड़ी, हांडवा, ढोकला, वो सब हम लोग ने रखा हुआ है यहाँ पे.
ओके, ठीक आहे, thank you. मित्रांनो, खूप छान इथे बघा decoration केलेलं आहे. केम शो, गरबा रमवा, हे खूप छान असं गुजरातीमध्ये असतं. इकडे सुद्धा हे भगवान महावीर आहेत. तर इकडे हे
जैन धर्म का महावीर भगवान का है.
हां, जैन धर्मामध्ये हे महावीर भगवान खूप पवित्र असतात, देव आहेत त्यांचे. तर ते तिथे ते decoration करतात. तर खूप छान पद्धतीने हे decoration करत आहेत.
और हमारी
अरे वा, हे गुजराती स्टाईलचे छत्री इथे त्यांनी लटकवलेले आहे.
साटा लगे नवरात्रि के हिसाब से।
खूप छान असे decoration केलेलं आहे. तिकडे प्रत्येकजण काम करतोय आणि इकडे काही जण खूप मेहनत घेऊन आपल्या जे काही टास्क आलेला आहे त्याची तयारी करत आहेत. तर अल्पा
अजून आम्हाला भरपूर करायचं आहे, मटका बिटका सगळं दाखवायचं आहे.
अच्छा
और भी हम लोग को बहुत ये होने वाला है decoration ज़्यादा।
अच्छा, अजून यांना decoration करायचं आहे. तर तत्पूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना या आजच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
मित्रांनो, प्रत्येकाच्या कॅबिनमधून आपण फिरून आलेलो आहे. खूप छान पद्धतीने सगळेजण decoration करतायत. इथे आपला पण कॅबिनचा decoration चालू आहे. आत्तापर्यंत एवढं झालेलं आहे. तर आता उर्वरित काम माझं आहे decoration चं, तर ते मी करणार आहे. तत्पूर्वी आपण नंतर पूर्ण decoration झालं की आपण भेटूच. चला.
माहिती नाही काही ये मध्ये आमगे चालेल नाही
पैसे जास्त पैसे जास्त घेतले
ती सोनू तुझी
आता नाही निघणार.
किती आहे
नाही तुला
मी आणले ना.
नाही
ती पडली तिथे.
थांब, करतो.
मी नाही तिकडे
अरे हे बघ, हे निघालंय.
त्यालाच गम लावा लागतो.
घे चल, घे तू, जा जा, त्यांना राहू दे,
अरे ते पण निघतंय, मग ते वॉशरूम लावलं ते वेगळे आहेत ना.
ते मी सांगते तुम्हाला तरी काय ते
तेच आहे.
ते कसे निघतात?
इकडून घे. हे
ते ह्याला लावते, हा कलर आहे,
नाही ना.
तुला आधी ह्याला पण गम
ती लादी आहे.
दोन्ही पण चिकटवते आहे ना थोडी.
पण ते ते गरम गरम करायला लागेल.
इथे मला पाठ करायचं आहे, पाठ नाही केलं मी अजून.
हा मी सांग
होय.
Okay done.
काय होईल पाठ? ए हा
मी आमच्या डिपार्टमेंटमध्ये आलो आहे, तर इकडे सुद्धा आपली तयारी सुरू आहे. तर आपल्या इथे सोबत आहेत अमोलदा आहे, प्रेरणाताई आहे, सुदर्शनदा आहेत आणि बाकी आपल्या सगळ्या इथे सहकारी आहेत. खूप छान पद्धतीने तयारी करतायत. तर आपण अमोलदाला किंवा प्रेरणाताईला विचारूया की आपल्याला कुठलं राज्य आलेलं आहे ते आपल्या मला तर माहिती आहे, पण आपल्या प्रेक्षकांना माहिती नाही. तर तुम्ही थोडीफार आपल्या राज्याबद्दल, इथे decoration कशा पद्धतीने चाललं आहे त्याबद्दल आणि इथे जे खाद्यसंस्कृती हा टास्क आहे तर त्याची थोड्याफार माहिती द्या आपल्या प्रेक्षकांना.
हॅलो, माझं नाव अमोल कोंडगे. आपल्या आज 14 तारखेप्रमाणे office जोलेक्समध्ये फंक्शन ठेवलेलं आहे. तर प्रत्येक टास्क दिलेला आहे, म्हणजे टास्क असं आहे की प्रत्येकाला राज्य दिलेले आहे. तर आपल्या डिपार्टमेंटला म्हणजे अमोल डिपार्टमेंटला राजस्थान डिपार्टमेंट आलेलं आहे decoration साठी. आणि त्याची राजस्थानची खासियत सांगायची आहे, decoration कसं आणि खाद्यपदार्थ आणि प्लस आपला ग्रुप.
त्याप्रमाणे सांगायचं, decoration दाखवायचं. आणि तुम्ही आता बघू शकता कशा प्रकारे तयारी सुरू आहे. आणि महिलांचा मोठा वाटा आहे decoration मध्ये, खूप चांगल्या प्रकारे decoration करत आहेत. तुम्ही इथे पण बघू शकता. आणि याच्या पुढे अजून सस्पेन्स ठेवलेलं आहे आम्ही, ते थोडं थोडं तुम्हाला समजेल काय खाद्यपदार्थ आहेत ते. आणि
अजून इथे decoration बाकी आहे करण्याचा. तर जेवढी तयारी झालेली आहे ती आतापर्यंत तुम्ही बघताय. तर पुढील decoration झालं की आपण पुन्हा एकदा सगळ्यांना आपण दाखवू. नंतर 3 वाजता आपले जज येतील आणि त्याच्यामध्ये आपले खाद्य आपण जे काही पदार्थ आणलेत ते आपल्या टेस्ट करून आपला निकाल ते 2-4 दिवसांनी सांगतील. तर तुम्ही आतापर्यंतची तयारी बघू शकता.
त्याच्यात नंतर पण घालून घेऊ शकते,
झेंडे 10 रुपये झाले,
काय टाकायचं टाकायचं सगळं.
आई ह्याच्यात देऊ का?
हो हो मारतो.
ए, मटकी नको आहे.
ते खालचे एकच ते पिण्या खाली नाही ना.
मित्रांनो, इथं आता आमचा decoration एकदम कंप्लीट झालेला आहे. जवळपास 10 ते 15 दिवस प्रत्येकाने मेहनत घेतलेली आहे. म्हणजे ऑफिसमध्ये कामाच्या व्यतिरिक्त परमिशन नसते इतर काम करण्यासाठी. तर टी टाईम म्हणा किंवा लंचमधील 10-15 मिनिट म्हणा, तर प्रत्येकाने ती 10-15 मिनिट देऊन आज इथे या decoration साठी मदत केलेली आहे. दर दिवस शी काही ना काहीतरी मुलं बनवतच होती. तर हा आजचा decoration इथे कंप्लीट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा एक ते पूर्ण कंप्लीट decoration आम्ही इथे केलेलं आहे. इथे स्पेशली राजस्थान आम्हाला राज्य आले आहे, ते राजस्थानमध्ये कठपुतली असतात. तर ही कठपुतली आमच्या मुलींनी, डिपार्टमेंटच्या मुलींनी बनवलेली आहे. हे थाली आम्हाला कुठे मिळत नव्हती, तर हे अशा पद्धतीची आम्ही थालीसुद्धा बनवली आहे. हा स्पेशली चित्र मी स्वतः 7 ते 8 दिवस म्हणजे ऑफिसमधून घरी जायचो आणि हा काढत बसायचो. तर हा चित्र मी काढलेला आहे आणि प्रत्येकाने काही ना काहीतरी हे स्वतः बनवलेलं आहेत. फक्त आम्ही हे जे काही समोर दिसतं आहे, मुलगी असेल, हे राजस्थानी मटका रंगवून आले किंवा हे बाकीचे असतील, ते फक्त आम्ही प्रिंट काढून बनवलेलं आहे. बाकी टोटली साहित्य आहे हे आम्ही स्वतः ते तयार केलेलं आहे. बाकी मित्रांनो, आहे तुम्ही decoration बघताच. तर आता हे सगळं decoration झालं. आता आम्ही जाणार आहोत पुढच्या तयारीसाठी, म्हणजे कपडे वगैरे जे आणले आहेत ते आता आम्ही घालणार आहोत. तर काही फोटो सेशन आहे ऑफिसतर्फे, तर ते आम्ही करणार आहोत. तर भेटूया आपण पुढल्या सेशनमध्ये, जो 3 वाजता चालू होईल. जज येतील, आपले खाद्य काय आणले, पदार्थ आणले ते टेस्टिंग वगैरे करतील आणि बाकीचा जो कार्यक्रम असेल तो आपल्याला पुढे पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओमध्ये असेच राहा आणि आपण भेटूया पुढे.